2009 साली मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे हे मिरज या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून व 2014मध्ये खासदार संजय काका पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्याने जनतेचा सर्वच बाजूनी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली चौफेर विकास झाला. या विकासाची बरोबरी इतिहासात करता येणार नाही. त्यामुळे कोणाला तरी निवडून देऊन आपले मत वाया घालवण्यापेक्षा दमदार कामगिरी करणारे खासदार संजय काका पाटील यांनाच पुन्हा निवडून देऊया, असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे मिरज तालुका अध्यक्ष दिनकरराव भोसले यांनी केलंय. प्रचार संपण्यापूर्वी दिनकर भोसले भाजपा तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली खंडेराजुरी गावात संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ प्रचंड पदयात्रा काढण्यात आली. याप्रसंगी गावच्या उपसरपंच संगीता यादव, उपसभापती आबासाहेब चव्हाण, माधवी माने, पूनम मोरे, किशोर कांबळे, उमाजी नाईक, माजी उपसरपंच तुकाराम रुपनर आणि राजेंद्र शिंगारे, संदीप पाटील, पोपट पाटील, युवा नेते प्रदीप पाटील, तानाजीराव चव्हाण, संभाजीराव चव्हाण, संदेश चव्हाण, मनसे नेते प्रवीण निकम आदी सहभागी झाले होते. या निमित्ताने बोलताना दिनकरराव भोसले म्हणाले
म्हणजे 2008 पासून सुरेशभाऊ खाडे यांनी या मतदारसंघामध्ये लक्ष द्यायला चालू केलं. सर्वसामान्य जनतेची व गावाच्या प्रमुख ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न 2009 पासून केला आहे. आणि आता सध्या भाऊंचे इतकं मोठं काम आमच्या गावामध्ये आहे की
दोन आयडेंटिटी साईज फोटो घेऊन पंपावर.
काम कुठलं सांगायचं हे आम्हाला कोडं पडतंय. भाऊ म्हणतात कुठलंही काम सांगा, मागणी मुक्त मला गाव करायचं आहे. या अनुषंगानं असा कामाचा माणूस आम्हाला कधी नाही ते आयुष्यामध्ये सर्व जनतेला मिळाला आहे. आणि 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार संजय काका पाटील यांच्या रूपानं प्रथमतः कमळ आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आलं आणि काकासारखा एक खमक्या खासदार आपल्या सांगली जिल्ह्याला मिळाला आहे की जेणेकरून या भागातील केंद्राच्या अखत्यारीत असणारे रस्ते असू देत, त्याचबरोबर PM किसान सारखी महत्वाची योजना, आपल्या महिलांना गॅसची सुविधा, असे अनेक योजना मोदी साहेबांच्या मार्फत, केंद्राच्या मार्फत या आपल्या गावाला मिळालेल्या आहेत. की मोदी साहेबांचं आता खऱ्या अर्थानं हात मोदी साहेबच आता इथनं तिसऱ्या वेळा पंतप्रधान होणारच आहेत. तिथं आपल्या भागाचा विकास जर व्हायचा असेल, आपल्या भागाचा जर विकास व्हायचा असेल तर आपला माणूस तिथं पाहिजे. अपक्षाचा इथं काय उपयोग नाही आणि बाकीच्यांचा कुणाचाही उपयोग नाही. त्यामुळं काकांना आमच्या गावची जनता अतिशय चांगल्या मताधिक्यानं इथं खंडेराजुरीमध्ये मतदान करणार यात शंकाच नाही. कारण इथं कामच बोलतंय आणि ते भाऊंचं काम बोलतंय, कमळाचं काम बोलतंय, मोदींचं काम बोलतंय, काकांचं काम बोलतंय. मग आमच्या गावची जनता कशाला दुसऱ्याचा विचार करेल? पुढारी करत असतील, पण जनता 100% खासदार काकांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.